नमस्कार. दिवाळी झाली, फटाक्यांमुळे प्रदूषण आणि आता थंडी सुरू झाली की सर्दी खोकला पण सुरू. ह्यावर उपाय आहे फॉरेव्हर लिव्हिंग ॲलोटर्म. हे एक सप्लिमेंट आहे ज्यामध्ये दोन अत्यंत शक्तिशाली नैसर्गिक घटक आहेत, ॲलोवेरा आणि हळद. आपल्याला माहीतच आहे की ॲलोवेरा आणि हळदीचं मिश्रण संपूर्ण आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर मानलं जातं. यामध्ये झिंक देखील आहे, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाचा खनिज आहे. हे एक हायड्रोजेल लॉन्जेस आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही ते तोंडात ठेवता तेव्हा ते हळूहळू विरघळतं आणि शरीरात सहजपणे तसेच प्रभावीरित्या शोषले जाते. कारण हे लॉन्जेसच्या स्वरूपात आहे, त्यामुळे यात नैसर्गिक मिंट फ्लेवर आहे, जे तोंडाची स्वच्छता राखण्यास आणि श्वासाला ताजेतवाने मिंटसारखी सुगंध देण्यास मदत करते. सामान्य सर्दी, घसा खवखवणे, खोकला यासारख्या त्रासात आराम देण्यास सहाय्यक ठरू शकते. तोंडातील जखमा किंवा फोड बरे करण्यास मदत करते. हे लॉन्जेसच्या स्वरूपात आहे, ज्यामुळे तुम्ही ते कुठेही आणि केव्हाही सहजपणे सोबत ठेवू आणि वापरू शकता. या उत्पादनाची सर्वात खास गोष्ट म्हणजे यामध्ये वापरलेली इनोव्हेटिव्ह हायड्रोजेल टेक्नॉलॉजी, जी ॲलोवेरा आणि हळदीचे गुणधर्म थेट तोंडाद्वारे रक्तप्रवाहात पोहोचवते. त्यामुळे हळदीचं शरीरात शोषण खूपच जलद आणि प्रभावी होतं. तर कच्ची हळद खाल्ल्यास तितका परिणाम दिसत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि पेज फॉलो करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच आणखी उपयुक्त अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.